हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण बघूया, आपले जीवनाचे मालक आपणच आहोत. दुसरे लोक काय म्हणतात म्हणून आपण कशासाठी आपलं बीपी जास्त करून घ्यायचं, डिप्रेशनमध्ये जायचं? आपण दुसरे लोक काय म्हणतात त्याच्याकडे लक्ष दिलं की काय घडते अनाहूत, हे आपण नुकतंच बघितलेलं आहे. नुकतंच आपण राधिका यादव, बॅडमिंटन प्लेयर, आपल्याला माहीत असेल. आणि काय झालं तिच्यावर? तिचे वडिलांनी गोळ्या मारल्या. हे 10 जुलैला घडलं नोएडामध्ये. कशासाठी वडिलांनी गोळ्या घातल्या? आता सगळं बाहेर आलेलं आहे बघा. सगळे लोक म्हणायचे म्हणे, आपले मुलीचे कमाईवर जगतो. एस्पेशली रिलेटिव्ज. हे बघा, बाहेरचे लोक एवढं आपल्यावर लक्ष देत नाही, आपली जवळचीच माणसं वाटेल तर बोलत असतात. त्यामुळे आपले नातेवाईक असं म्हणतात म्हणून तो सिरियसली त्यानं घेतला आणि तो एक टाईपचं मेंटल बॅलन्स त्याचं त्याचे हातात राहिलं नाही आणि म्हणून त्यांना रागाचे भरात मुलीला चार गोळ्या मारल्या आणि गेली ती. हे बघा, 24-25 वर्षाची मुलगी, ज्या मुलीला बोट धरून आपण चालायला शिकवलं, शाळेत घातलं, तिला खेळाची आवड होती म्हणून तिला बॅडमिंटन शिकवलं, एवढेच काय, तिला स्वतःची अकॅडमी काढायला सुद्धा 1.25 कोट रुपये देऊन ती अकॅडमीसुद्धा उभी केली. असं असताना एक बाप म्हणून कोणी असं का करू शकेल? प्रत्येकाला विचार येतो. हे केलेला खरं आहे, त्यांना तर मान्य केलेलं आहे. दीपक यादव त्यांचं नाव आहे, 49 वय आहे त्यांचं, फार काही वयस्क नाही आहेत ते.
आपले नातेवाईक म्हणतात, आता प्लेयर म्हटल्यावर आपल्याला माहीत आहे पैसेचा पाऊस पडतो त्यांच्याकडे, खेळाचे वेगळे, ॲडव्हर्टाइजमेंटचे वेगळे, ट्रेनिंग दिलेलेचे वेगळे, भरपूर पैसा येतो. म्हणून बाकीची लोक जळत होती त्यांच्यावर आणि यांना म्हणायचं मुलीचे जीवावर जगतो. हे ऐकून ऐकून त्यांना अतिशय वाईट वाटायचं. पण एवढं वाईट वाटते एवढं आपण घ्यायचं का? आपण तर बाहेरचे बाहेर टाकायला पाहिजे. हे आता ही केस एक नाही बरं का, अशा कितीतरी केसेस आहेत. कित्येक वेळेला काय होते, बायका नोकरी करतात आणि नवऱ्याची काहीतरी छोटी मोठी नोकरी असते म्हणताना तो कदाचित घरात राहावं लागलं तरी ती मग कोण नोकरी सोडायची, हा वेळ आला की नवरा सोडतो का, म्हणजे बायकोची नोकरी गव्हर्मेंट नोकरी असते, चांगला पगार असते म्हणताना मग आजूबाजूचे लोक, आजूबाजूचे म्हणण्यापेक्षाही तुमचे जवळचे नातेवाईक हे मग बोलायला लागतात, बायकोचे जीवावर बघतो जगतो, बायकोचा गुलाम आहे, ह्याला काय अमुक काय म्हणून. मग अशा वेळेला काही पुरुष व्यसनाचे आधारी जातात आणि कधी कधी मग बायकोला वेडं वाकडं बोलणं, मारहाण करणं असलं सगळं चालू होते. हे कशामुळे होते? तुमचे डोकेचा मनाचा ताबा आणि कोणतरी तिरायकांना घेतलेला आहे. मग असं होऊ नये ते आपण काय करायचं त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. एक म्हणजे मला कसं जगायचं आहे हे माझं मी निर्णय घेते, मी लोकावर अवलंबून नाही. त्याच्यासाठी मला कसं जगायचं हे मला माहीत आहे. मग लोकांनी काही म्हटलं म्हणून मी तो कशाला विचार घ्यायचा डोक्यात, बिलकुल मनात तो विचार सुद्धा घ्यायचा नाही. हे विचार घेतला तुम्ही मग ओव्हर थिंकिंग केलात की त्याचे सगळे वाईट परिणाम होतात, तुमचे हेल्थवरही त्याचे परिणाम होतात. त्यामुळे आज आपण काय करायचं, स्वतः बदल फक्त विचार करायचा. ओके, मला काही प्रॉब्लेम नाही ना, माझी बायको नोकरी करते, ठीक आहे, मी घरातलं बघतो किंवा मी बाकीचं काही बघतो, It is well and good ना. हेच ऐवजी नुसतं तर मनाला त्रास करून घेऊन मग बायकोला, मुलांना वाटेल तसं बोलायचं किंवा घर सोडून जायचं, हे कशामुळे होते? म्हणून कधी तुमचे जीवनाचे मालक तुम्ही आहात हे लक्षात ठेवा. अहो, बाहेरची लोक ही कोण आहेत to judge me? They are not the judges to judge me. आणि माझं आयुष्य मी कशाला त्यांच्या हातात दिलेलं आहे? मी नाही दिलेलं. त्यामुळे प्रत्येकानं स्वतःचा जज स्वतःच व्हायला पाहिजे. जे काही मी करतो किंवा करतीये हे मला पटते म्हणून मी करतीये. लोकांना काय बोलायचा अधिकार? अहो, तुमच्या समोर बोलले तरी सांगा, हा माझा पर्सनल विषय आहे, तुम्ही काही हे हात घालायला नको किंवा बोलायला नको. आणि इनडायरेक्टली कोणी बोललेलं तुमच्या कानावर आलं तरी, हे बघा, देवानं आपल्याला दोन कान दिलेले आहेत, एक कान ऐकायला, एक कान सोडायला. सोडून टाका, बिलकुल आत घ्यायचं नाही. त्याच्यावर बिलकुल आपण विचार करायचा नाही. सेल्फ डाऊट सुद्धा घ्यायचा नाही. सेल्फ डाऊट कशासाठी घेता तुम्ही? तुम्हाला तुम्ही जे काही एक्सेप्ट केले किंवा जे काही विचार केले त्याच्यावर तुमचा तुम्हाला विश्वास नाही का? ओके, जे काही मी करतो किंवा करतेय ह्याच्यावर आपला विचार पाहिजे. आपल्याबद्दल आपण विचार करायचा सोडून आपण लोकाचे विचार एक्सेप्ट केले की काय होते, आपलं थिंकिंग पॅटर्न पण तसंच बनते. आणि थिंकिंग पॅटर्न तसं झालं की तुम्ही कधीच तुमच्याबद्दल विचार करत नाही. तुम्ही लोक काय म्हणतात, लोक काय बोलतात ह्याच्याबद्दलच विचार करता आणि तुमचं तुम्हाला मग कळत नाही माझं मी काय करतो. त्यामुळे कधी सेल्फ डाऊट ठेवू नका. जे स्वतःबद्दल विचार करता ते विचार कम्प्लिटली एक्सेप्ट करा आणि कुठलेही नको ते वाटेला जाऊ नका.
इथे हे बघा, ती किती चांगली खेळत होती राधिका. आणि तिचे वडिलांचा जी मेन हात आहे तिला एवढं मोठं करायला, तिला ते ट्रेनिंगला न्यायचं, आणणं, लहान असताना खूप करावं लागतं हो, सगळं काही केलेलं आहे ते. मग लोक म्हणाले, आत्ता लोक म्हणजे त्यांचे रिलेटिव्स, हां, मुलीचे जीवावर चैनी करतो, मुलीचे जीवावर जगतो म्हणताना ते स्वतःचं मानसिक संतुलन बिघडायला नको होतं सोडायला, त्यांना माहीत होतं ना. त्यामुळे कधी कोणी आपल्याला नको तर काहीही बोललं तरी त्याच्याबद्दल विचार सुद्धा करायचा नाही, सोडून द्यायचं. आणि अशा लोकांबरोबर जी लोक असं बोलतात त्यांच्याशी जरा लांब राहायचं, लांब राहायचं. स्वतः विश्वास स्वतःवर ठेवायचा. अहो, ती आपली मुलगी आहे, ती मिळवते, तिचे जीवावर जगलो की बिघडलं काय? हा आपण विचार मनात आणायला पाहिजे. आणि आपले जीवनाचा मी काय तो ध्येय ठरवायला पाहिजे. त्याचा रिमोट कंट्रोल लोकाकडे द्यायचं नाही. आपल्याला काय बोलायचं आहे विषयावर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.